नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ज्या पद्धतीने आपण केस धुतल्याच्या नंतर केस आपले मऊ सुळसुळीत आणि एकदम सुटसुटीत सिल्की राहावे याच्यासाठी कंडिशनर वापरत असतो. तर मग हे कमफर्ट म्हणजे आहे कपड्यांसाठीचंच कंडिशनर, जे की धुतल्यानंतर सुद्धा कपड्याला छान वास राहावा, कपड्याचा रंग जाऊ नये आणि कपड्याचं फॅब्रिकसुद्धा एकदम व्यवस्थित राहतं, त्यासाठी कमफर्ट वापरलं जातं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे कसं वापरायचं ते. तर या ठिकाणी ह्या पद्धतीचं मी एक कम्फर्टची बॉटल आहे माझ्याकडे, जी की मला अठ्ठावन्न रुपयाला पडलेली आहे. याच्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळे फ्लेवर्स भेटतात वेगवेगळ्या वासाचे, आणि जर तुम्हाला बॉटल नसेल घ्यायची तर तुम्ही छोटं पाऊच पण घेऊ शकता. तर आता एका बादलीमध्ये साधारण पाच लिटर आपण पाणी घेतलेलं आहे. तर पाच लिटर पाण्यासाठी आपल्याला अर्ध झाकण कम्फर्टचा या ठिकाणी वापर करायचा आहे. तर बघू शकता हे नॉर्मल नळाचं पाणी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध झाकण कम्फर्ट हे टाकून घ्यायचं आहे आणि लिक्विड टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीने हलवून ते पाण्यासोबत एकजीव करायचं. त्यानंतर धुवून पिळून घेतलेली जे काही कपडे आहेत ना, तर ते कपडे आपल्याला ह्या कम्फर्टमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर कपडे किती घालावे, तर मोठे कपडे असतील तर साधारण आपण दहा कपडे ह्याच्यामध्ये घालू शकतो एवढ्या पाण्यामध्ये, आणि कपडे छोटे असतील तर बारा ते पंधरा कपडे तुम्ही एवढ्या पाण्यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने मी हे कपडे संपूर्ण धुवून पिळून घेतलेले कपडे आपल्याला कम्फर्टच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे कपडे ह्याच्यामध्येच दहा मिनटं अशा पद्धतीने बुडवून ठेवायचे आहेत. तर दहा मिनटं आपण कपडे बुडवून ठेवले की त्याच्यानंतर आपल्याला हे कपडे छान असे एकदम कोरडे पिळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता त्याचा वास एकदम छान असा वास आहे. जो काय फ्लेवर तुम्हाला जो काही स्मेल आवडत असेल त्या पद्धतीचं तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आता दहा मिनिटाच्या नंतर आपण कपडे वरती काढून घेणार आहोत आणि कपडे आपल्याला फक्त पिळून घ्यायचेत आणि लगेचच वाळायला घालायचेत. तर ह्याच्यामधून कपडे घातल्याच्या नंतर काढल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा ते पाण्यात वगैरे घालायचे नाही किंवा दुसऱ्या स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा पिळून घ्यायचे नाही. तर अशा पद्धतीने कम्फर्टमधूनच आपण कपडे काढले की लगेचच हे कपडे आपल्याला पिळून वाळण्यासाठी घालायचे आहेत. तर दोन ते तीन दिवस याला वास हा छान राहतो आणि वाळल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता कपडा एकदम सॉफ्ट हा दिसतो, कपड्याचा रंग जात नाही आणि बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे कम्फर्ट वापरू शकता. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं तुम्हाला आणखी कुठले कुठले व्हिडिओ किंवा कुठल्या ट्रिक बघायच्या आहेत ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा.